मुंबई नाशिक महामार्गावरील खड्डे दुरुस्तीच्या कामाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः पाहणी केली आहे. मुंबई ते नाशिक महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रचंड वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक, सामान्य नागरिक यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. हा रस्ता अनेक दिवसांपासून चर्चेत होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता या रस्त्याची, येथील खड्ड्यांची स्वतः पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी ठाण्यातील खारेगाव कळवा येथे खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडी पुलाच्या कामाची देखील पाहणी केली. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मुंबई नाशिक महामार्गावर पडलेले खड्डे, होणारी वाहतूक कोंडी याबाबत नुकतीच एक बैठक घेऊन मुख्यमंत्री शिंदे यांनी हे यांनी हे खड्डे दुरुस्तीच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. यावेळी त्यांनी स्वतः पाहणी करून चाललेल्या कामाचा आढावा घेऊ असं अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. या महामार्गावरील खड्डे दुरुस्तीच्या कामाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः महामार्गावर जाऊन पाहणी केली.
वापरून हे आता बघितलं ना आपण, जुने फोटो बघितले आणि नवीन बघितले, हे तर आखो देखा हाल आहे ना.
हात पुढे तू नाही तू मागे
त्यामुळे पाठीमागे पण आपण बघितलं ते जिओ पॉलिमर टेक्नोपॅच होता.
तेच बघतोय
आता हा जो आहे quick rapid hardening hardener M sixty आहे.
मलाच रेकॉर्डिंग
त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून एक नवीन जे तंत्रज्ञान जे आहे, नवीन टेक्निक जी आहे, या पद्धतीने आपण हे सर्व करतोय. त्यामुळे मला वाटतं खड्डे पुन्हा या ठिकाणी पडणार नाहीत आणि आपल्या पोलीस बांधवांना ते अशा प्रकारचं काम करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
vikhe बूम नीट पकड.
पोलीस आपल्या आणि याच्यासाठी पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर नियोजन करतायत, त्यांची देखील मेहनत आहेच. आणि म्हणून हे सगळी जी काही टीम आहे ती टीम हे सगळं जिथे जिथे अशा प्रकारचे खड्डे आहेत ते पूर्ण कुठे कुठे हा संपूर्ण पॅच मारलेला आहे, पलीकडे पण आपण तसंच करणार आहे. बा सर्व्हिस रोडला देखील करतोय, आसनगावला देखील आपण ते करतोय, रेल्वेचा जो ब्रिज आहे त्याच्यावर देखील खड्डे आहेत. हे सगळे जे आहेत कुठेही आता हे टिकणारं टिकाऊ मेथड वापरून या लोकांचा आम्ही त्रास दूर करणार आहे.
अरे असा बूम आला ना बघ ना.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.